आपल्यासमोर देशाच्या केवळ आगामी पाच वर्षांचा विचार नसून आगामी पंचवीस वर्षांचा काळ असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज उत्तर प्रदेशातल्या इटावा इथल्या प्रचारसभेत बोलत होते. प्रामाणिकपणे काम करणं, जनतेची सेवा करणं हा आपला धर्म असल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. बलशाली राष्ट्रासाठी आपण पाया रचत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात समाजवादी पक्ष आणि काँग्रेसच्या घराणेशाहीवर टीका केली.
अरे खुद नेहरू जी ने भी कहा था कि धर्म के आधार पर आरक्षण नहीं होगा, लेकिन अब सपा, कांग्रेस, ये सारी company S C, S T, O B C का आरक्षण छीनकर उसे धर्म के आधार पर बांटना चाहते हैं.
उत्तर प्रदेशातल्या धौराहा इथेही पंतप्रधानांनी प्रचारसभा घेतली. मतपेढीच्या राजकारणाला विरोधी पक्षाचे पारंपरिक मतदार समजले जाणारे समुदायही कंटाळले असून ते त्यांच्यापासून दूर जात आहेत असं सांगत विरोधी पक्ष खुलेआम अनुनय करत असल्याचा आरोपही पंतप्रधानांनी यावेळी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत राम जन्मभूमी मंदिरात रामाचं दर्शन घेतलं आणि नंतर रोड शो केला.